नमस्कार. मकर संक्रांतीच्या उन्हाळ्यात टिंबाटिंबासोबत माझं मन पतंगासारखं उडालं. त्यांच्या प्रेमाच्या मांजाने माझं हृदय बांधलं. तिळगुळ घेऊन टिंबाटिंबांच्या घरी आले. गोड गोड बोला म्हणत प्रेमाचं तिळगुळाचं वाण व्यक्त केले. टिंबाटिंबांच्या हातातील पतंग आकाशात सर्वात उंच, माझ्या प्रेमाचा मांजा त्यांच्या हातात सदैव अटल. मकर संक्रांतीच्या गोडव्यात सोबतीचे तिळगुळ खाल्ले. आमचं प्रेम सदैव गोड राहो हे देवाकडे मागितले. संक्रांतीच्या सकाळी टिंबाटिंबाने उधळले रंग. माझ्या आयुष्यात त्यांचं प्रेम सदैव उजळणीचा प्रयोग. पतंगाच्या उत्साहात टिंबाटिंबाच्या साथीने आकाश निहाळलं. त्यांच्या प्रेमाच्या मांजाने माझ्या हृदयाच किल्लं जिंकलं. तिळगुळाच्या मिठासाठीच्या दारी आलो, गोड गोड बोला म्हणत आमचं प्रेम अजून गोड केलं. टिंबाटिंबासोबत मकर संक्रांतीच्या उत्साहात तिळाच्या लाडूने मन प्रसन्न केलं. प्रेमाच्या मिठासाने आमचं जीवन सजलं. मकर संक्रांतीच्या आनंदात टिंबाटिंबांच्या साथीने पतंग उडवलं. आमच्या प्रेमाचं पतंग सदैव आकाशात उंच राहिलं. धन्यवाद.